गिल झार केलेला का कसलं कटन हिन कसली उकळी आणली आहे. पूजा ताईला मानलं बरं का.
मटण केलंय बायकोनी, म्हणजे दोघींनी पण केलंय.
असं नाही की राव, मी तुम्हाला मान देतो की राव.
निम्म निम्म केलंय.
केलंय का?
त्यांना विचारून विचारून टाकले त्याच्यात.
नाही नाही, मस्त केलंय बरं का. हे आमची गावाकडची पद्धत आहे आणि त्या गावाकडच्या पद्धतीनेच बनवलंय बघा मस्तपैकी कोथिंबीर हे टाकून. आता फक्त त्यात थोडं बाजरीचं पीठ असलं तर थोडं टाका, थोडं टाकलंय का?
टाकलंय.
मग काय टाकले का उपयोगात?
टाकले.
मायरा बायको हुशार आहे बरं का आमची. म्हणजे मीच ट्रेनिंग दिलंय म्हणलं ना, हुशार असणारच का नाही?
आता चला, आता भाकरी चपाती.
ते असं का मसाला काढून ठेवता तुम्ही?
सगळं म्हणजे समजा भरणी तर घेण्यापेक्षा थोडं थोडं काढून.
हे मसाला आमच्यातलाच दिसतोय.
कुठला?
ही ही.
हा बरोबर आहे.
हा. हा.
ही घरचा आहे.
नाही नाही, ते गाठी बनल्या तर.
हा, घरचा आहे.
कसा आहे मसाला आमचा?
चांगलं आहे.
काय सांगाल आमच्या प्रेक्षकासनी, मसाला कसा आहे?
मिरच्या भाजत नाही अजून?
होय.
हा,
भाजत नाही ना?
अहो पब्लिकला काय सांगचाल?
मिरच्या भाजतो की. मसाला भारी की.
खरंच का?
खरंच लय भारी. मी तिथं आल्यापासून, तिकडून आल्यापासून तीच मसाला
मला भूक लागली आता. मला भूक लागली आता.
हा ताई,
काहीतरी दुसरं असं खावावं, चपाती आणि काहीतरी साधं लोणचं बिणचं.
लोणचं नाही झालंय की आता.
ए लोणचं खाऊ नको तू, तुला पचत नाही ते, उलट्या करतेस पुन्हा.
भाजी झाली की आता बसा तुम्ही, मी चपाती
झालं आता जेवायलाच बस. काय नाही भाकरी करतो वाटल्यास आम्ही.
नाही, मी करते.
करा तुम्ही. तुम्ही करा, तुम्ही केलं तर लय भारी खाईल मी.
<laughs> नाही, पांडुदादा सारखं जमत नाही भाकरीच आपल्याला. दादाला नादच करा ना, एक नंबर भाकरी जमते आपल्याला.
सगळं येतं, भाजी पण बनवायला
आपल्याला लयत लय भांडणं त्यांना झाली का आपलं रोसून गेलो का आडवे तिडवे चपात्या कशी तर तेवढ्या आपल्या येते पोटापुरत्या भात
करायच्या पोटापुरत्या खायला.
लय दाखवायचं नाही की कसं मला येतंय.
चपात्या.
मी पण उपाशी राहू शकत नाही. दाखवायसाठी करायचं असतं ते.
असं आहे काय? त्यात काय आहे? हळद,
हळद, चहा पावडर.
चहा पत्ती.
इथं काय आहे? चिप्स, डाळ, बेलन,
आता ठेवलंय, आता ती परत थोड्या वेळाने मी नीट ठेवणार.
मस्त परपंच आहे.
आता ती थोड्या वेळाने नीट ठेवणार. हाय आपलं साधं सिंपल.
रात्रीचं हॉटेलवरचं काय काय हॉटेलचं नाव होतं त्या?
काय होत, चुलीवरची भाकर
चहा आहे.
लय लय बेकार मटण लागलं राव, खा वाटलं
होती मस्त पैकी. माझा दात दुखायला लागला की मटण चावून चावून.
नाही. नाही, ते हॉटेलवर आयुष्यात कधी मी गेलो हॉटेलवर जेवण राव. पांडुदाला नग म्हणत होतो मी, गडी काय ऐकनाच झाला येत कधी.
अहो घरी आपल्याला उशीर लागणार यायला, त्याच्यामुळं
झाली आता भाजी भाकरी होत्या
मी पांडुदाला 12:30 1 वाजले उपाशी राहिलो असतं तर चाललं असतं, पण ती हॉटेलवर जेवण्यानं सगळं पोट बिघडून गेलं, सगळा सत्यानाश झाला.
रात्री किती उशीर झाला आपल्याला यायला, मग जेवायचं कधी?
लय म्हणजे लय परवडलं असतं, कुरकुर बिरकुर खाऊन आलो असतं, बरं झालं असतं.
उपाशी कसं राहायचं? हा सासतंय बाई.
पण ती मस्त आपण 2000 रुपये बिल झालं ते झालं, बिलाचं जाऊ द्या हो, पण महत्वाचं तशी क्वालिटी नव्हती खायला, काय म्हणजे काहीच इंटरेस्ट नव्हता. 2000 जर इथं मटण आणलं असतं तर आईला अजून 10-20 माणसं आली असती सरनच. होय पण बरोबर आहे ना?
कसं आहे माहिती आहे का, आपण मस्त हॉटेलवर जेवायला जायचं,
काय
बस की तिथं जेवाय.
पण हॉटेलवरचं जेवण चांगलं नाही.
बांधते
कुठं पण जावा, कुठल्या बी हॉटेलला, हे नुसता ट्रेंड आहे, इकडं 5 कापली आणि तिकडं 4 कापली, काय नाही क्वालिटी बिलिटी काय नाही.
बोलता
आपल्या घरात किलोनं मटण आणून खाल्लेली परवडती ती. ते वाढायची 4 पीस आणि त्यात त्याला 2-2 हजार रुपये दिले. त्यापेक्षा पाहुणे आले का सरळ 2-3 किलो मटण आणायचं, रगील झार तुम्हाला सांगतो करायचं, चुलीवर 2-4 दगड मांडायचं.
सगळ्या हे
आता इथं दगड मांडाय नाही, नाही चुलीवरच केलं असतं, इथं दगड पण गावणार कुठं.
दगड बी नाही तन सरपण बी नाही लाकडं.
हा, नाहीतर सरपण काय विकत आणलं असतं, पण महत्वाचा दगड घातला गावला असता, बाहेर आपली मस्तपैकी चूल मांडली असती.
बंद करा.
आता भाजी बघा झाली ओके मध्ये, गॅस बंद केला.
झणझणीत झणझणीत म्हणावं एकदा.
तसं एकदम रगील झार झणझणीत बोकडाचं मटण झालंय, उकडी हाणतंय अजून.
लगा लगा लगा.
लगा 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 लगा. मित्रांनो काय राव कसा कट आलाय, सायगत नुसतं कट आला या आयला. काय काय म्हणतो, दोघी सुगरणी आहे बरं का तुम्ही, एक नंबर सुगरणी आहे.
बाय खायापुरतं गोड बोलते मी.
असं आहे आयला. अगं मी तुला खायला घालू, ए तुझ्या जीवावर नाही, मी तुला खायला घालीन, कळलं का?
पुन्हा मला एका सगळं ट्रेनिंग मी दिलं. अनु कुठं चालली?
आणू आमची बघा खुश आहे या. हाय ना आणू?
टेम्पो टेम्पो घेतलाय मग.
आणू काय घेतलं दावर मला पाठीमागं, दावर दावर, हा पुढं धाव पुढं धाव पुढं धाव, नीट धाव. टेम्पो घेतला, कोणाचा आहे? कोणाचा आहे? पिवडीचा आहे, पिवडीचा.
आंघोळ केली का?
नाही आता करायची की, सगळे नंबर लागलेत ग,
अजून बाथरूम मध्ये माणसं आहेत.
सगळी माणसं आहेत, काय करायचं. अक्का आमची फेज झाली बघा.
मी म्हणते हे इकडे बाळ आंघोळ बिंघोळ सगळं झाली.
अ नमस्कार, कधी आलाय कधी आलाय?
नमस्कार नमस्कार. इकडे आत्ताच चप्पलच काढते.
मग असं का बाहेरच्या दरवाजाने आलाय, जरा समोर नाही यायचं का?
नाही म्हणलं पाठीमागणं यावं.
रुसला बिसलाय भाऊ का?
ना रुसायचं कशामुळं?
भाऊ भाऊ रुसलाय
कुणावरच नाही.
नव.
रुसायचं कशामुळं?
मला आता खऱ्यातनं सांगा, ही भाऊ तुम्हाला जीव लावते का नाही सांगा?
हा. लय.
हा, खाया पियाला गाठली ना, नाक डोळं मुरडत नाही ना?
सगळं.
खरं खरं सांगायचं ना, अजिबात नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही, कधीच नाही.
का भाऊ आली म्हणून ना काय काय भाऊ तशा करते त्या भाऊ आली
ती हसते, मला तुझा एवढा प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही.
नाही ना. हस अहो पूजाताई, तुम्ही हसता ही तुमची नैसर्गिक कला आहे.
कधी नाही. इथून
तुम्हाला आयुष्य जास्त लाभणार आहे. तुम्हाला सांगतो, जी माणूस हसतोय का ती तुम्हाला सांगतो ह्या पृथ्वीवर सुखानं जगत असतो या. आणि तुम्ही या पृथ्वीचं खरं सुख तुम्ही घेताय हसून. किती जरी माणसं आली आणि
कशाला पण हसले
पण त्यांच्या मनात लय दुःख आहे, ते सांगत नाही त्या.
हो
नाही दुःख माझ्या मनात.
अगं मनात मनात जरी दुःख असलं, तुला सांगू का, या जगातला सगळ्यात सुखी माणूस कोण माहिती आहे का? मनात दुःख असू सुद्धा घरी पाहुण्याला तो सुख राहतो, त्याला हे म्हणायचं सुखी माणूस.
चेहऱ्यावरती हसून ठेवणारा. माझ्या दोन्ही पण भावजाया बरं का, दोन्ही नाही चारी पण भावजाया कधीच नाही, कधी राग राग करणार नाही, तर रुसणार नाही, तर नाकडोळ तर कधीच चुकून सुद्धा नाहीत मोडणार.
नाही नाही
मी जरी खवळली तरी नाही, मी तसं खवळत नाही बरं का कधी, पण कधीच नाही.
नाही, तसंच पाहिजे. नाही नाही, तो म्हणजे तुम्ही हक्क गाजवताय काय?
तुमचं नशीब आहे बरं
आ?
नंदाचा हक्क तुम्ही गाजवताय का?
का पूजाताई.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही, तसं
कधी गाजव नाही का विचारायचं,
नाही
गाजवायचं नाही.
कधी गाजवलं?
पण तसं पूजाताईचं नशीब आहे, ननंद आहे त्यांना.
आ?
हा नशीब आहे.
आम्हाला नाही की हक्काची ननंद.
नाही होय.
काय करायचं, आम्हाला बिन बहीण होती बरं का एक, पण लहानपणीच वारली होती. म्हणजे कोपटात कोपाट होतं, ऊसतोडीला आई वडील गेलती, मग ती कोपटातच झाली, आबाच्या आधी होती.
म्हणजे कोपऱ्यातच काय आजार होते का?
नाही नाही, कोपटाला पेटवलं असं.
नाही नाही, गाडी लावली असेल ना त्यांनी, घरी एकट्याच होत्या.
बारकी हिच्यापेक्षा मोठी होती ही पोरगी आहे का अनु?
तसं जाऊ नये, वय
हिच्यापेक्षा मोठी.
तसं नसतं दाखवाय, तसं नसतं दाखवायचं.
सांगावं.
माहित माहित नाही, तुम्ही जरा जाणते माणसं आहे.
नाही पण माझ्या भावजाया पण चांगल्या आहेत आणि भावजायांना कधी नंदाचा तोरा पण मी गाजवलाच नाही बहिणीसारखं.
गाजवला का होता?
नाही सांग की अगं इथं.
नाही गाजवलं, सांगते की.
हो, सांग की मग.
<laughs> नाही नाही, आता पूजाताई मस्तपैकी गोल गोल चपात्या करायला लागली त्या, अशी ताकद लावली आहे त्या बेलण्याला, जणू
दाब देत आहे का आमच्या समोर?
नाही लावत.
काय ती चपाती चुराच होईल खाली.
नाही लावत.
बघा गोल झाली पाहिजे आणि मोठ्या करा जरा, नाही पाहुणा लाजून उठायचा.
जर पलीकडे सारखा.
<laughs> लय खाल्ल्यामुळे.
असं काय करू नका. <laughs> किती खाल्लं आया, 5 खाल्ले तर पोट भरणार, असं काय होणे. पाहुणा कसा 3 चपात्याच गडी उठला पाहिजे.
तीन तर कशाला, एकच करावं. ते तेवढ्या मग ह्या.
नाही बरोबर आहे ना हो. 3 खचून 3 चपाती, तिसऱ्या चपातीला पाहुणा बासच म्हणला पाहिजे, बरोबर आहे ना.
मग काय
पाहुण्याला लाजून असं कधी करायचं नाही. नाही तर चपाती मोठी दिसायला लागली तर जरा पडल्यागत पूजा व्हायला लागले, तर मोठे कधी केलेलं नसेल.
नाही
करत्या त्या.
नाही, मोठ्याच असतात तिच्या.
करते की.
करते ते का?
कालच्या चपात्या कसल्या होत्या बांधून आणल्या?
हा चांगले होते. बरं जरा पातळ होत्या व्हायच्या,
सासूबाईने केलत्या.
ती आत्यानी केलती.
जरा पातळ होत्या व्हायच्या.
सासूबाईने केलत्या.
हिच्या सासूबाईने नाही, पण तिच्या भाकरी चपात्या मोठ्याच असतात. मला पण प्रत्येक वेळेस मी इथून जाताना नको म्हणलं
ते काय करता पळपट भरला की.
नाही नाही, अहो बास बास, खाली आलं पाक पळपडावर खाली आलं.
तरी डबा बांधून देते.
आता काय खरं, आता शिर्डीला पेटली पूजा.
थांबा तेल टाक.
रागान हानचाल चपनाय काय तुम्ही?
नाही, कुणीकडनं येते दोन्ही हाताने पण.
आयला भारी आहे. मग कसं आहे नियोजन बघा, एक जण त्याला लावायला आणि एक जण चपाती टाकायला.
मला पुढे येऊनच द्याय नाही तर.
नाही तुम्ही एकदम सुखी माणसं झालाय आता, काय टेन्शन नाही.
माणसं झालंय.
सुखी नाही, इथं आल्यावर सुखच असतं. काम नसतं.
राधा ताईला आपल्या सुट्टी.
तिकडे आल्यावर मग मला काम असतं.
असं आहे काय?
इकडे आलं ह्यांना असतं.
ताई सुट्टी सगळ्या बाजारात दिसल्या होत्या राधा ताईला.
कुणाला? हा म्हणलं की
चालू आहे बघा मस्तपैकी असं चपात्या मटण तर आता शिजून बसलंय. आता पांडुदादा गेले तर बाहेर, पांडुदादा आलं का पंगत बसणार आहे मस्तपैकी.
तोपर्यंत आंघोळ करून बसा.
काल तुम्ही नव्हतात, मी स्वयंपाक केला.
ओके मध्ये काय अडचण नाही. तर
हा, मी स्वयंपाक केला काल. ती नव्हती, मग आईला कुठं ही करायला लावायचं, मग भांडी घासून स्वयंपाक केला.
पांडुदादा म्हणत होतं पिक्चरला जाऊया.
नाही आहे बाया ना, ते खेटार आणि फिटार माझं तर घरी खेटार आहे.
मी म्हणलं मला तसलं याड नाही, माझ्या बायकोला बी याड नाही पिक्चर बघायचं म्हणलं. <laughs>
खेटार.